The Daily Update News.
शिक्षण हा मनुष्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा हक्क आहे. आपण शिक्षणाविषयी अपूर्ण आहोत आणि आपले जीवन व्यर्थ आहे. शिक्षण आपल्या जीवनात एक पाय ठेवण्यासाठी, पुढे जाण्यासाठी प्रेरणा देते. शिक्षणामुळे आपले ज्ञान, कौशल्य, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व सुधारते. त्यामुळे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तो जो प्राशन करणार तो यथाप्रमाणे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटते की आपल्या मुलाने काहीतरी बनले पाहिजे, आपली मुले खूप मोठी झाली पाहिजेत. त्यासाठी जीवाचं रान करून ते आपल्या मुलांना शिक्षण देत असतात. सध्याची परिस्थिती पाहता सरकारी शाळेची परिस्थिती मात्र अत्यंत दयनीय झाली आहे. त्यातच सरकारी शाळांची कमतरता आहे. अपवादात्मक काही सरकारी शाळा सोडल्या तर विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत नाही. या कारणाने पालक आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये पाठवतात, परंतु खाजगी शाळांमध्ये अत्यंत मनमानी कारभार चालतो. शाळेच्या फायद्यासाठी त्यांनी सांगेल त्या दुकानांमधून पुस्तके विकत घ्यावी लागतात. त्यांच्या दिलेल्या ठराविक शॉपमधूनच प्रत्येक वर्षी नवीन गणवेश घ्यावा लागतो आणि त्यातच शाळेच्या मनमानी कारभारानुसार डोनेशनच्या नावाखाली परीक्षा फी, ॲडमिशन फी म्हणून अवाढव्य फी आकारली जाते. नाईलाजाने आई वडील कर्ज काढून जीवाची रान करून ते भरतात. हे थांबले पाहिजे. यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री साहेबांनी सरकारने पालकांच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणविषयी गांभीर्याने विचार करावा. खाजगी शाळांची कमीत कमी वार्षिक फी आकारावी. एकदा ॲडमिशन घेतल्यावर प्रत्येक वर्षी वाढीव फी घेणे बंद करावे. शाळेची पुस्तके कोणत्याही शॉपमधून घेण्याची पालकांना परवानगी द्यावी. फी भरली नाही म्हणून परीक्षेत बसू न देणाऱ्या शाळेवर कार्यवाही करावी. सदर वरील बाबी पालकांच्या समस्या सोडवाव्यात, जेणेकरून आपला महाराष्ट्र राज्यातील गरीबातील गरीब विद्यार्थी शिक्षण घेऊ शकेल. प्रत्येकास शिक्षण मिळाल्यास नक्कीच आपल्या राज्याचे नाव देशातच नाही तर जगभरात होईल. त्यामुळे जनहिताचा हा निर्णय राज्य सरकारने नक्कीच घ्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिक्षण मंत्री साहेब यांच्याकडे मानव अधिकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य जनसंपर्क अधिकारी माननीय गजानन भगत यांनी निवेदनातून केली आहे. यावर राज्य सरकारने विचार करावा. प्रत्येक पाच वर्षांनी गणवेश बदली करावा, गणवेश बदली करण्याची नियमावली करावी. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर माननीय भगवान दाठिया, माननीय गजानन भगत जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र राज्य, सौ सरला दिलीप इंगळे संघटन सचिव महाराष्ट्र राज्य, माननीय देवराव राठोड अध्यक्ष विदर्भ विभाग.
मानव अधिकार संरक्षण समिती दिल्लीतर्फे महाराष्ट्र राज्याचे जनसंपर्क अधिकारी श्री गजानन भगत साहेब यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आज रोजी मी विदर्भ अध्यक्ष देवराव राठोड, महाराष्ट्र राज्याच्या उपसचिव सौ सरलाताई दिलीपराव इंगळे, विदर्भाचे अध्यक्ष तथा सचिव देवसिंग राठोड, या यवतमाळ शहराचे अध्यक्ष बनसोडजी, आर्णीच्या तालुका अध्यक्ष कल्पनाताई पवार पवार दरांडे साहेब आणि इतर सर्व पदाधिकारी. आज सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब विकास मीना साहेब यांना आम्ही खाजगी शाळा संपूर्ण महाराष्ट्रातल्या बंद कराव्या या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाची दखल कलेक्टर साहेबांनी घेऊ असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्यामध्ये खाजगी शाळेची वार्षिक फी आहे, वाढीव फी, गणवेश बदली, शॉपमधून पालकांना कपडे घेण्याची परवानगी वगैरे वगैरे इतर मागण्या आहेत. या मागण्यासंदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरं निवेदन अनेक वर्षापासून जे यवतमाळ येथील बाबाजी दाते महिला सहकारी बँक याच्यामध्ये जो घोटाळा झालेला आहे दोनशे सत्याऐंशी कोटीचा, त्या संदर्भात आमचे पदाधिकारी आणि त्यामधील ठेवीदार यांनीसुद्धा उपोषण केले, परंतु कुठलाही फायदा झालेला नाही. प्रशासनाने त्या संदर्भात कुठली दखल घेतलेली नाही. त्यामुळे येत्या आगामी काळामध्ये आम्ही या संदर्भात निश्चितपणे आमरण उपोषण करू. या संदर्भात सुद्धा कलेक्टर साहेबांसोबत बोलणी झालेली आहे आणि निश्चितपणे प्रशासन या दोन्ही निवेदनाची दखल घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. जमलं बस? जमलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.